महत्त्वाच्या बातमीने आपण सुरुवात करूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी अविश्वास प्रस्तावावर थोड्याच वेळात विरोधकांना प्रत्युत्तर देणार आहेत. अविश्वास प्रस्तावाच्या निमित्ताने विरोधकांनी केलेल्या आरोपांचा मोदी समाचार घेणार असल्याची माहिती मिळते आणि यावेळी rahul gandhiही उपस्थित राहणार आहेत. कालच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी लोकसभेत बोलताना विरोधकांच्या आरोपांचा जोरदार समाचार घेतला होता. मणिपूरच्या घटनेवरही शहांनी भाष्य करत विरोधकांनी केलेल्या आरोपांचं खंडन केलंय. काँग्रेसच्या काळात देशात झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा, कोरोना काळातील सरकारने केलेल्या उपाययोजनांसह विविध मुद्द्यांवरून शहांनी सभागृहाचं लक्ष वेधत विरोधकांचा समाचार घेतला. दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार आणि विरोधकांचा कसा समाचार घेणार याकडे देशाचं लक्ष लागलं. थोड्याच वेळात नरेंद्र मोदी विरोधकांना उत्तर देणार आहेत, त्यामुळे ते काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आज ते सभागृहात उपस्थित होते. कालच आपण बघितलं की अमित शहांनी विरोधकांच्या आरोपांना जोरदार उत्तर दिलं होतं आणि आज विरोधकांच्या सगळ्या वेगवेगळ्या आरोपांना खुद्द पंतप्रधान उत्तर देणार आहेत. मणिपूरच्या मुद्द्यावरती पंतप्रधान काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिवाय कलावती कलावतीच्या मुद्द्याला घेऊन देखील काल अमित शहांनी ज्या प्रकारे rahul gandhiंवरती टीका केली होती त्या मुद्द्याला घेऊन देखील मोदी काय बोलतायत हा देखील हे देखील जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आज सगळ्या देशाचं नरेंद्र मोदींच्या बोलण्याकडे लक्ष आहे. कोणकोणते मुद्दे आज ते मांडतायत. काल शहांनी जर लक्षात घेतलं तर काँग्रेसच्या काळात झालेला भ्रष्टाचार, घडलेल्या वेगवेगळ्या घटना याबद्दलचा उल्लेख त्यांनी त्यांच्या बोलण्यात केलेला होता आणि विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. त्यामुळे आज अशाच प्रकारे जेव्हा विरोधकांच्या विरोधक विरोधकांमधील काही मंडळींनी भाषण केल्यानंतर किंवा सभागृहात आपलं मत मांडल्यानंतर त्यांच्या बोलण्याला नरेंद्र मोदी काय उत्तर देतात की किंवा एकूणच आतापर्यंत सभागृहात शेवटच्या आठवड्यात म्हणजे या अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात जे काही आरोप करण्यात आले किंवा अविश्वास प्रस्तावाच्या मुद्द्याला घेऊन जे मुद्दे मांडण्यात आले त्याला घेऊन नरेंद्र मोदी काय उत्तर देतात हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरेल. तसं अविश्वास प्रस्तावाच्या संदर्भात पुरेसं संख्याबळ हे विरोधकांकडे नाही आणि त्या संख्याबळ हे अर्थात भाजपच्या बाजूने असल्या कारणाने हा अविश्वास प्रस्ताव जो आहे तो फेटाळला जाऊ शकतो अशी अटकळ बांधली जाते किंवा त्यात शंका नाही असंही म्हटलं जातंय. त्याच्यामुळे आता हे बघूयात की थोड्याच वेळात नरेंद्र मोदी नेमके काय बोलतायत, विरोधकांचा ते समाचार घेणार आहेत का. त्यामुळे आजचं सभागृहाचं कामकाज, या कामकाजात झालेली वेगवेगळी भाषणं आणि या भाषणांमध्ये काल अमित शहांच्या देखील भाषणांचा उल्लेख जो आहे तो विरोधकांच्या बोलण्यातनं झाला. त्यांनी त्यांच्या बोलण्यातनं जे काही मुद्दे मांडले, तब्बल तसं बघायला गेलं तर पाऊण तास अमित अमित शहा हे काल सभागृहामध्ये बोलत होते आणि त्यांनी वेगवेगळे मुद्दे त्यांच्या बोलण्यातनं मांडले होते.
अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आत्ता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, साधारण नरेंद्र मोदी किती वाजता बोलण्याकरता उभे राहतील, विरोधकांना ते जोरदार उत्तर देणार का?
बरोबर, जोरदार उत्तर देणार आहे विरोधकांना. जर बघितलं आपण तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे साधारणतः चार ते चारच्या नंतर ते उभे राहणार असल्याची माहिती पुढे आली आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर ते या सगळ्या याच्यामध्ये विरोधकांना कशा पद्धतीने बोलतात हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. सोबतच ज्या पद्धतीने या सगळ्या घडामोडी सुरू आहेत, गेल्या तीन दिवसापासून विरोधकांची या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि विरोधकांचे प्रत्येक शाब्दिक वारांना उत्तर दिले जातं आणि त्यातून कुठेतरी एक नवीन पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न त्यांचा असणार आहे आणि त्यासाठीच आजची आज कशा पद्धतीने उत्तर देतं हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे थोड्याच वेळात म्हणजे असं कळतंय की साधारण येणाऱ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये नरेंद्र मोदी बोलण्याकरता केव्हाही उभे राहू शकतात. त्यामुळे अर्थात सगळ्यांचं लक्ष लागलंय की नरेंद्र मोदी नेमकं काय मत मांडतायत. विरोधकांनी मोदी सरकार विरोधात आणलेल्या अविश्वास प्रस्तावाच्या चर्चेचा आज तिसरा दिवस आहे आणि आज अविश्वास प्रस्तावावर मतदान होणार आहे. त्यातून मोदी सरकारवरील विश्वास किंवा अविश्वासाचा फैसला होणार आहे. मोदी सरकारकडे संपूर्ण बहुमत असल्यानं हा प्रस्ताव फेटाळला जाण्याची शक्यता अधिक आहे. दोन हजार अठरामध्येही मोदींना अविश्वास प्रस्तावाला सामोरं जावं लागलं होतं, तेव्हाही विरोधकांकडे संख्याबळ नव्हतं. दरम्यान आज दुपारी चार वाजता पंतप्रधान मोदी अविश्वास प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देणार आहेत. याआधी चर्चेच्या दुसऱ्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. केंद्रातील सरकारने मणिपूरमध्ये भारत मातेची, देशाची, हिंदुस्थानची हत्या केली अशी टीका काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी केली आणि त्यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
मणिपूरच्या हिंसाचारावर देशाचे प्रधानमंत्री संसदेमध्ये येऊन निवेदन करायला तयार नाही. सरकार काय करताय, प्रधानमंत्र्यांची भूमिका काय आहे हे संसदेला समजून सांगायला तयार नाहीत आणि त्यासाठी नाईलाज म्हणून लोकसभेमध्ये जरी आकडा कमी असला तरी हा ठराव आणावा लागला आणि आता त्याच्यावरती उत्तर देत आहेत. ही उत्तरं नसून एक प्रकारची चिडचिड आहे, ही चिडचिड आहे, त्याला उत्तर म्हणत नाहीत. गेल्या दहा वर्षात मणिपूरला काय झालंय ते सांगा, गेल्या चाळीस वर्षात काय झालंय ते सांगू नका.
अमितजी शहा यांचा फर्स्ट पार्ट होता. आज नरेंद्रजी मोदी बोलतील ते त्यांनी सहन करायची ताकद ठेवली पाहिजे. आणि सगळ्या देशासमोर संपूर्ण नऊ वर्षातली परिस्थिती आणि त्याच्या अगोदर काँग्रेसच्या काळामधल्या सगळ्या गोष्टी ह्या निश्चितपणे देशाच्या समोर आल्या पाहिजे. आणि विरोधकांनी आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे अविश्वास प्रस्ताव आणून, आणि आता आपले पाय अपंग झाले तर रडू नये.
तर केंद्रीय मंत्री स्मृती इराणींनी राहुल गांधींवर गंभीर आरोप केलेले आहेत. राहुल गांधींनी अशोभनीय वर्तन केलं असल्याचा आरोप स्मृती इराणी यांनी केला. राहुल गांधींनी अभद्र वर्तन केल्याचा आरोप इराणी यांनी केला. या संदर्भात आता भाजपकडूनही राहुल गांधींवर टीका करण्यात येते. भाजपकडून त्यांच्या या वर्तनावर जोरदार टीका करण्यात आली, तर विरोधकांकडून मात्र राहुल गांधींचा बचाव करण्यात आला.
राहुल गांधींनी द्वेष, बदला यावर उतारा म्हणून एक संपूर्ण देशाला प्रेमाचा किस दिला, बरं का. जादू की झप्पी म्हणतो ना आपण त्याला, जादू का फ्लाइंग किस हा देशासाठी आहे की या देशामध्ये मोहब्बत का दुकान जे त्यांनी उघडलेलं आहे त्या मोहब्बतच्या दुकानातलं ते एक महत्वाचं शस्त्र आहे. पण ज्यांना प्रेमाची सवय उरलेली नाही, मम ममत्व उरलेलं नाही, अशांना हे फ्लाइंग किस, प्रेमाचा फ्लाइंग किस म्हणजे काय समजणार नाही.
एखाद्याला सत्तेची भूक लागते तेव्हा नीच निम्न शब्दाचा उपयोग, आपल्या असणाऱ्या परंपरेचा विसर हा साधारणतः पडतो. आणि राहुल गांधीजींची कालची कृती म्हणजे पुन्हा मोदी निवडून यावे यासाठी केलेली अप्रत्यक्षच मदत वाटते.
एवढ्या पवित्र सभागृहामध्ये असा चिल्लरपणा कोणीच करू नये. म्हणजे पक्षाच्या नेत्यांचं नाही, म्हणजे डोळा मारणं किंवा फ्लाइंग किस देणं म्हणजे समजा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी जरी केलं तरी कोणी माफ करणार नाही. मग नेत्याला तर या गोष्टीच्या बद्दल निषेधाच्या पलीकडे येते.
संसदेमध्ये rahul gandhi जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी केलेलं फ्लाइंग किस, ही जी कृती होती ही कृती कुठेतरी टपोरी मुलांनी केल्यासारखी अशा पद्धतीची ती कृती त्यांनी संसदेत केली. मग रोड रोमियो आणि रा-, rahul gandhi यांच्यामध्ये फरक काय आहे? आणि ही जी कृती आहे किंवा हे जे हातवारे आहेत हे महिलांच्या विनयभंगामध्ये येतात आणि त्यामुळे या देशातल्या सगळ्या महिलांची माफी ही त्यांनी मागितली पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसदेत जाताना पायरीवर माथा टेकतात आणि हे काँग्रेसचे युवराज महिलांच्या, मणिपूरच्या महिलांच्या मुद्द्यावर जो अतिशय संवेदनशील मुद्दा आहे त्याच्यावर बोलताना फ्लाइंग किस देतात. हा भारत आणि इटलीमधला फरक आहे.
काल लोकसभेत गृहमंत्री अमित शहांनी यवतमाळच्या कलावती बांदूरकर या शेतकरी विधवेला काँग्रेसने केलेल्या मदतीसंदर्भात वक्तव्य केलं आणि त्यामुळे कलावतींचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. शहांनी काँग्रेसने कलावतींचा उपयोग केवळ राजकीय वापरासाठी केला. कलावती यांना घरकुल मदत घरकुल त्याचबरोबर वीज, पाणी हे काँग्रेसच्या नाही तर नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात दिल्याचा दावा केला गेला होता. मात्र कलावती बांदूरकर यांनी हे सर्व आरोप, सर्व दावे जे आहेत ते फेटाळलेले आहेत. आपल्याला अडचणीच्या काळात काँग्रेसने मदत दिल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच मला भाजप सरकारने कुठलीच मदत आजपर्यंत केली नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कलावतींचे पती परशुराम यांनी कर्ज फेडण्याच्या दबावाखाली आत्महत्या केली होती. त्यामुळे rahul gandhiंनी दोन हजार आठ मध्ये त्यांची भेट घेतल्यानंतर कलावती प्रसिद्धीच्या झोतात आल्या आणि त्यांना देशभरातून मदतीचा ओघ सुरू झाला. तब्बल चौदा वर्षांनी कलावती भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने rahul gandhiंना भेटल्या होत्या.
एक गरीब मां कलावती या ऐसा कुछ नाम था, कलावती, बुंदेलखंड की बहन कलावती, उसके घर वो नेता भोजन करने गए और यहीं पीछे बैठकर गरीबी का बड़ा दारुण वर्णन, द्रवित हो जाए ऐसा वर्णन कर दिया। ठीक है भाई, अच्छा किया, आप इतने बड़े व्यक्ति होकर गरीब कलावती के घर पर भोजन कर पर गए, उसका भोजन कर लिया और इसकी वेदना को यहां वाचा दे दी। मगर बाद में इनकी सरकार छह साल चली। मैं पूछना चाहता हूं, वो कलावती का क्या करा? वो कलावती को घर, बिजली, गैस, शौचालय, अनाज, स्वास्थ्य, ये सब देने का काम नरेंद्र मोदी ने।
सर्व खोटं आहे. आपल्याला मदत केली कोण? rahul gandhiनं केली. rahul gandhiनं मदत केली, आपल्याला जेवणाला लावलं तर पुढं तर टाट सरकवून सन्याने मोदीनं मदत केली म्हणून सन्याने मी म्हणणार आहो का? कशी म्हणणार आहो? त्याचं खोटं आहे, त्याचं खोटंच म्हणणार आहो मी. आपल्याला खरी सर्व मदत केली rahul gandhiनं, न rahul gandhiचीच मदत आप आपल्याला शेवटपर्यंत आपली हे करणार. मोदीचं खोटं आहे, मला काहीच नाही आतापर्यंत त्यानं मदत केली तर ते करते केली म्हणून म्हणण्याला अर्थ काय? तो कोणती मदत केली मला? का म घरकुल आलं म्हणते, घरकुल दिलं, हे दिलं, ती दिलं, तर मला ते दोन हजार आठपासूनच म मंजूर झालं होतं घरकुल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली. प्रदीर्घ विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. पावसाने दडी मारल्यानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट उभं राहिलं होतं. मात्र आता मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्यानं पिकांना नवसंजीवनी मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्यात भीषण अपघात झाला. भरधाव वेगानं जाणारी कार झाडावर आदळून झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झालेत. हे सर्व प्रवासी खटाव तालुक्यातील रहिवासी आहेत. देवदर्शनासाठी जात असताना हा अपघात झाला.
तर बुलढाण्यात नांदुरा बायपासवरील बुलढाणा रोड क्रॉस करणाऱ्या पुलावर काल रात्री दुचाकीने अज्ञात ट्रकला धडक दिली. या अपघातात दोन सख्खे तर एका चुलत भावाची भावाचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. मलकापूर तालुक्यातील झोडगा इथल्या इथे तिघे चुलत भाऊ अनोराबाद इथून आंबोला जात असताना दुचाकीला अपघात झाला. कंडारकर कुटुंबातील तीन चुलत भावंड जे आहेत त्या भावंड बहिणींच्या भेटीसाठी गेले होते आणि तिथून परतत असताना हा भीषण अपघात झाला. तर पुण्याच्या कोंढवा परिसरात शालेय मुलांच्या बसला भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण ठार झाला तर तीन जण जखमी झाले, तर पाच विद्यार्थ्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. कात्रज कोंढवा रोडवरील कोंढवा स्मशानभूमीजवळ हा अपघात झाला आणि या अपघातात सात आठ वाहनं एकमेकांवर आदळली. या अपघातात दोघांची प्रकृती चिंताजनक असून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. पुण्यातील अपघातांचं प्रमाण वाढल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आणि या अपघातात दुचाकी अपघातांची संख्या सर्वाधिक असल्याचं देखील स्पष्ट झालंय. त्यातल्या त्यात आश्चर्याची बाब म्हणजे या अपघातात पादचाऱ्यांच्या मृत्यूची आकडेवारी ही चिंता अधिक वाढवणारी आहे. पाहूयात एक रिपोर्ट. पुणे तिथं काय उणं असं म्हटलं जातं, त्यात आता पुण्याची आणखी एक नवीन ओळख निर्माण होते तर नवल वाटायला नको. पुण्यात देशातील सर्वाधिक दुचाकी या दररोज धावतात, त्यामुळे वाहतुकीची समस्या तर गंभीर बनते, सोबतच ही समस्या आता जीवघेणी बनते. गेल्या दीड वर्षात रस्ते अपघातात पाचशे सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. पुण्यात तब्बल सव्वीस लाख वाहन आहेत, त्यापैकी चोवीस लाख शहाऐंशी हजार दुचाकी आहे. पुण्यात दिवसाला तीन अपघात होतात, यात रोज एकाचा मृत्यू होतोय आणि दोन जण जखमी होत असल्याचं समोर आलंय. रस्ते अपघातात जानेवारी दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस पर्यंत एकूण अपघात जे आहेत ते आठ लाख बहात्तर हजार सहाशे अडोतीस, यामध्ये गंभीर झालेल्यांची संख्या आहे पाच लाख सात हजार तीनशे एकोणऐंशी, किरकोळ जखमी झालेल्यांची संख्या आहे दहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, तर मृत्यू झालेल्यांचा आकडा आहे तीन लाख पंचवीस हजार दोनशे दोन. तर पादचाऱ्यांचे अपघात आहेत, यामध्ये वर्ष दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस जुलैपर्यंतची आकडेवारी जी समोर येते त्यामध्ये एकूण दोन लाख सत्तावन्न हजार एकशे सत्याहत्तर गंभीर जखमी झालेल्यांची संख्या आहे एक लाख बेचाळीस हजार एकशे आठ, किरकोळ जखमी झालेल्यांची संख्या आहे एक हजार सहाशे तेवीस, तर पादचाऱ्यांचे मृत्यू झालेत अकरा हजार एकशे त्रेसष्ट.
जवळजवळ आत्तापर्यंत सतरा असे ठिकाण चॉईस केलेले आहेत की त्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट्स आहेत, मोठ्या प्रमाणात तिथे अपघात आहेत. नवीन त्यामध्ये पेरणे फाटाचा एक त्यामध्ये समावेश झालेला आहे. पेरणे फाटा म्हणजे पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या अपघातामध्ये संख्यामध्ये वाढ करणार आहे.
असं म्हटलं जातं की जो व्यक्ती पुण्यात वाहन चालवू शकतो तो भारतातच काय जगभरात कुठेही वाहन हाकू शकतो. त्यामुळं पुण्यातील वाहतुकीच्या समस्येची कारणं वाहतूक विभागाने अहवालातून मांडली असली तरी अपघात कमी करायचे असतील तर पुणेकरांनी गांभीर्याने वाहतुकीचे नियम पाळणंही तितकंच गरजेचं आहे. सचिन हंसाटेसह वैभव सोनवणे, news eighteen Lokmat, Pune. पुढली बातमी पुण्यातनंच आहे. पुण्यातील गंगानगर परिसरात पुन्हा एकदा कोयता गँगचा धुडगूस पाहायला मिळाला. इथल्या मोरिया कॉलनीत काही वाहनांची तोडफोड करण्यात आली. दहशत माजवण्यासाठी काही गुंडांनी परिसरात घरासमोर लावलेल्या वाहनांची कोयत्यानं तोडफोड केली आहे. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर भरधाव चार चाकीच्या धडकेत एका कुत्र्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सोमवारी दुपारी दीडच्या सुमारास ही घटना घडली. गुडलक चौकात हा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये निळ्या रंगाच्या लॅम्बोर्गिनी चारचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नीना नरेश रॉय या महिलेने या प्रकरणी तक्रार दिली आहे. पुढे बघूयात पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात चांडोह परिसरात बिबट्याची दहशत कायम आहे. मध्यरात्री बिबट्याने शेतकऱ्याच्या घरासमोरील पाळीव कुत्र्यावर हल्ला केला. मात्र इतर दोन कुत्र्यांनी बिबट्यावर चाल केल्यानं बिबट्याच्या तोंडातून या कुत्र्याची सुटका झाली. या हल्ल्याचा सर्व थरार सीसीटीव्हीत कैद झाला. परिसरात बिबट्याची दहशत वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आणि आता बुलेटिनमध्ये जाता जाता नजर टाकूयात राज्यातील महत्त्वाच्या शहरांमधील आजच्या तापमानावर.